सर्वप्रथम मी आमचे काकाजी गोपालदासजी अग्रवाल यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो की कारण की मागील 20 वर्षापासून सातत्याने सर्व धर्म समभाव विवाह सोहळ्याचं या आयोजन करत आहे. जवळपास 2000 त्यांनी इथं नवदाम्पत्याचे लग्न तिथं लावलेले आहे. आज तुम्ही पाहाल की प्रत्येक लग्नाला किती खर्च येतो. शेतकरी कर्ज करतो आपल्या पोरीचं लग्न लावायला आणि ते कर्ज न फेडता काही जण आत्महत्या करतायत. आज या देशाच्या अशा परिस्थितीमध्ये गोपालदासजी, आमचे काकाजी फारच चांगलं काम करत आहेत. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना अशीच देव, त्यांना ताकद देव आणि हा आपला जो सगळे सर्वधर्मीय लग्न आहेत हे सातत्यानं इथं होत आणि या माध्यमातून सगळी जनता एक बोध घ्यायला पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला आपला संस्कार द्यायला पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये असेच लग्न लागोत. मी नवदाम्पत्यांना आशीर्वाद देतो, त्यांच्या नवीन जीवनाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या काकाजीला, आमच्या गोपाळ काकाजीला ईश्वरांना विनंती करतो की त्यांना ताकद देतो.